साहेब नमस्कार.
नमस्कार.
A P M C market Umred इथले सभापती आपण मागील दोन टर्मपासून आहात, म्हणजे मागची टर्म आणि आता नव्यानं आपण सभापती बनलेले आहात. नेमका कशा पद्धतीचा कारभार तुम्ही या मार्केट यार्डमध्ये चालवता आहे, कशा पद्धतीनं तुम्ही शेतकऱ्यांच्या हितासाठी काम करताय, काय सांगाल?
मी पहिल्या रेजिमला दोन हजार सोळाला सभापती झालो. आमचं संचालक मंडळ इथं स्थापन झालं. त्याच्या अगोदरचा काळ या एफ एस सीला असा होता की या आपल्या मार्केट यार्डमध्ये बोली पद्धत नावाची काही वस्तू नव्हती. पानठेल्यावर बसून सनेनी शेतकऱ्यांच्या मालांचे दर ठरवले जात होते. काही काळानंतर आम्ही जसं आमचं स स संचालक मंडळ स्थापन झालं, सहा महिन्यातच आम्ही एक निर्णय घेतला की शेतकऱ्यांच्या मालाचा मालाची बोली व्हावं आणि ती पद्धत आम्ही पार पाडली. त्यामध्ये खूप कठीणाई निर्माण झाली की एका दिवशी पूर्ण म मालांचे बोली होत नव्हती. तर आम्ही मग त्याच्यात एक त्याच्यात पुन्हा आम्ही परिवर्तन केलं की समजा सोयाबीन आहे तर सोयाबीनच्या एट ए टाईम दोन बोल्या सुरू करायच्या आणि त्या दोन बोल्या केल्यामुळे शेतकऱ्यांच्या माल पाच वाजता चार वाजताच बोली संपून सनेनी शेतकरी हा सहा सात वाजता आपल्या गावाला चालला जायचा. अगोदरच्या कालखंडामध्ये असं व्हायचं की रात्रभर काटे व्हायचे बोली नसल्यामुळे. चार पाच वाजता आपसीमध्ये माल विकायचे आणि रात्रभर काटे चालायचे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मालात लूट होत होती, चोऱ्याचं प्रमाण खूप होतं आणि शेतकऱ्यांना जो दिलासा भेटायचा तो मिळत नव्हता. पण दोन हजार सोळापासनं जो शेतकऱ्यांना दिलासा मिळायला लागला, त्यांना वाटायला लागलं का आपुल आपली बाजार समिती जोपर्यंत बाजार समिती शेतकऱ्यांसाठी चांगल्या योजना काढणार नाही, शेतकऱ्यांचा माल बाजारामध्ये आणल्यानंतर त्यांच्या शेता शेतमालाला काटा चांगला भेट झाला पाहिजे, माल चोरी नाही गेला पाहिजे, त्याला योग्य भाव मिळाला पाहिजे, यासाठी आम्ही सतत प्रयत्न करून सनेनी बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांना चांगली व्यवस्था सुविधा करून दिली. त्यामुळे सोळापासनं बाजार समितीमध्ये आवक वाढणं सुरू झालं. शेतकऱ्यांना आपली बाजार समितीतून विश्वास निर्माण झाला, म्हणून आवक वाढली आणि माल आणायला लागले.
वर्तमान परिस्थितीमध्ये कुठ कोण कोणत्या क्षेत्रातून शेतकरी आपच्या तुमच्या या कृषी उत्पन्न बाजार समिती उमरेडमध्ये माल घेऊन येत आहे, काय सांगाल?
बेल्यापासनं आमचं कार्यक्षेत्र म्हणजे उमरेड तालुका. उमरेड तालुक्यातला तर माल येतच आपल्याला, पण भिवापूर तालुक्यातला भाग म्हणजे नान सर्कल झालं. नानपासून सन्यानी तर तिकडं मालेवाडा, तिकडे उखडी, पूर्ण तो वळद नक्षीपासनं माल या आपल्या मार्केट यार्डमध्ये येतात. इकडला जो कुही तालुक्यातला जो भाग झाला तर हे म कुहीतला काही भाग, नवरगाव, सिल्ली, ह्या असा पूर्ण परिसरातला माल आपल्या उमरेड यार्डमध्ये माल शेतकरी लोक विकायला घेऊन येतात.
काही ठिकाणी ए पी एम सी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांना माल येऊ द्यायचा नाही, शेतकऱ्याच्या बांधावरच जाऊन माल खरेदी करायचा, अशा पद्धतीचं धोरण काही व्यापाऱ्यांनी आखलेलं आहे आणि त्या पद्धतीमध्ये त्यांच्याशी धोकाधडीही शेतकऱ्यांशी होत आहे. या विषयावर काय सांगाल?
आपल्या इथं वर्षा दोन वर्षाच्या अगोदर असंच आमच्या इथं आपतूरला आणि बामणी आणि विरलीला या दोन तीन गावामध्ये व्यापाऱ्यांनी माल घेतला आणि त्या व्यापाऱ्यांनी माल घेऊन सगळ्यांनी त्या शेतकऱ्यांचे पैसे काही दिले नाही, डायरेक्ट हे झालं नाही. आम्ही एकदा आम्हाला जेव्हा माहीत झालं का डायरेक्ट माल घेऊन राहिले व्यापारी, तर आम्ही त्या गावाला जाऊन सगळ्यांनी माल पकडला त्यांचा, शेतकऱ्यांची मिटिंग घेतली, शेतकऱ्यांना समजून सांगितलं की तुम्ही बाबांनो तुम्ही असे माल तुम्ही घरून सगळ्यांनी मोजून द्या नको काट्यामध्ये. समजा एवढा मोठा लाखो रुपयाचा चार चार पाच पाच लाख रुपयाचा माल तुम्ही डायरेक्ट घरून सगळ्यांनी मोजून देता, त्या व्यापाऱ्यांनी पैसे नाही दिले तर तुमच्या म पैशाची रिस्क कोण घेईल, असे पण आम्ही त्यांना त्या हे दिलं. आणि नेमकं झालं का, त्याच वेळेस पंधरा दिवसानं ज्या व्यापाऱ्यांनी माल नेला त्याच वर्षी त्या व्यापाऱ्यांना शेतकऱ्यांना काही शेतकऱ्यांना दगा दिला. आपला बामणी, आपतूर आणि विरली ह्या अशा या परिसरातले सात आठ गावच्या शेतकऱ्यांना दगा मिळाला. ते आलेत माझ्याकडे, मी त्यां त्यांना त्या व्यापाऱ्याचे नंबर घेतले, फोन वगैरे कॉल्स वगैरे करून सगळ्यांनी काही लोकांचे पैसे निघाले, काही लोकांचे बुडाले. त्या व्यापाऱ्याने आपला मोबाईल बंद करून दिला. तो अनोळखी व्यापारी होता, त्याची आपल्या एफ एम सीमध्ये लायसन लायसन नव्हती, कोणतेच कागद कागदपत्र त्याचे होते नाही. त्याच्यानंतर आम्ही भरपूरशा शेत गावोगावी जाऊन सगळ्यांनी जनजागृती केली आम्ही की असे तुम्ही माल कुठं विका नको, या आपल्या मार्केट यार्डमध्ये आणा, तुमच्या मालाला योग्य भाव नाही लागला तर तुम्ही आमच्याकडे कंप्लेंट करा. अशा पद्धतीनं आम्ही जनजागृती करून सगळ्यांनी आम्ही तालुक्यात, आजूबाजूच्या तालुक्यात पण जनजागृती केली.
कृषी उत्पन्न बाजार समिती उमरेड संदर्भात बोलायला गेलं तर आपल्याकडे किती वट्ट्यांची म्हणजे एक आराज आहे उपलब्ध आहे आणि त्याच्यावरच्या शेडच्या ज्या संख्या आहे किंवा शेडची जी आता परिस्थिती आहे त्याच्यामध्ये काय बदल, काय नवीन निर्माण करण्याचं तुमची योजना आहे?
आता आपल्या मार्केट यार्डमध्ये दहा शेड आहे. दहा शेडमध्ये दहा शेड असून आपल्या मार्केट यार्डमध्ये पाच गोडाऊन्स आहे. त्या गोडाऊनमध्ये आपण शेतमाल तारंग योजना आपण राबवून राहिलो.
शेतमाल तारंगमध्ये शेतकऱ्यांना आपण जो माल ज्यावेळेस माल आणला गोडाऊनमध्ये त्याचा काटा करून सन्यानी रीतसर पाटावर माल ठेवून सन्यानी त्याला आपण जो मार्केटमध्ये रेट मा ज्यावेळेस सुरू आहे मार्केटमध्ये त्यावेळेसचे व्हॅल्युएशन काढून सन्यानी त्याला सत्तर टक्के पैसे आपण शेतकऱ्यांना आर टी जी एस मार मार्फत आपण शेतकऱ्यांना देतो. त्याच्यावरती आपण वर्षाचे सहा पर्सेंटनं आपण त्याच्याजवळून सगळ्यांनी पैसे घेतो, म्हणजे महिन्याला पन्नास पैसे व्याजाने आपण त्यांना पैसे देतो, म्हणजे शून्य प व्याज दरासारखंच ते हे आहे. आणि स दहा खडे आहे मार्केट यार्डमध्ये. मार्केट यार्डमध्ये दहा खडे असून सगळ्यांनी त्याच्यातला काही मधातला जो भाग शिल्लक होता तो आपण आता काम सुरू आहे, जो खुला भाग आहे तो आपण डोमद्वारे आपण पूर्ण पॅक करून राहिलो, जेणेकरून सगळ्यांनी शेतकऱ्यांचा मालाला पाणी नाही लागलं पाहिजे, अडत्या अडते व्यापारी यांचं पण नुकसान नाही झालं पाहिजे, शेतकऱ्यांचं नुकसान नाही झालं पाहिजे. याच्यासाठी आपण पूर्ण डोम म्हणजे चार आठ खडे आपण पॅक करून राहिलो, काम सुरूच आहे.
मार्केट यार्डमध्ये व्यापाऱ्यांची संख्या वाढीसाठी कशा पद्धतीची योजना तुमची, काय प्रयत्न सुरू आहे?
मा मागच्या कालखंडामध्ये सोळाच्या अगोदर काही मधात पण असा हे झालं होतं का व्यापारी लोकांनी अडत्याचे पैसे दिले नाही. आता आम्ही नवीन योजना हे केली का व्यापाऱ्याला लायसन द्यायच्या वेळेस आपण त्याला आपण लायसन देऊन देतो. मागच्या कालखंडामध्ये तसंच झालं, कोणतेही व्यापारी यायचे आणि लायसन द्यायचे. आता आम्ही ते गॅरंटी पिरियड असा घेतला की जो मार्केट यार्डमध्ये अडते आहे त्याची पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर का जबाबदारी पैसे या व्यापाऱ्यांनी नाही दिली तर आम अडत्या त्याची जबाबदारी घेईल का मी पैसे देईल बा म्हणून, अशा पद्धतीने हे केलं. तर आता ह्या दोन तीन वर्षामध्ये चांगले चांगले व्यापारी आले, चांगल्याच व्यापाऱ्याची अडते लोक गॅरंटी घेतात आणि सुरळीत सुरू आहे का असा आता कोणताच असं हे नाही का पेमेंटचा वगैरे काही प्रॉब्लेम नाही.
भविष्याच्या काय योजना तुमच्या आहे कृषी उत्पन्न बाजार समिती उमरेड संदर्भात?
भविष्यामध्ये जे आपले गहू तांदूळासाठी जे शेतकरी येतात, सगळे शेतकरी बांधव आणि गहू तांदूळ घ्यायसाठी येतात, तर त्यांना आपण मार्केटमध्ये सहा नंबरचा खळा गव्हा तांदळासाठी केला आहे. पण काही अडते लोक सगळेच प्रत्येक ठिय्यावर आपापल्या ठिय्यावर गहू तांदूळ ठेवतात, शेतकऱ्यांना घ्यायसाठी खूप मोठा प्रॉब्लेम होता. म्हणून आपण या आपण मार्केट यार्डमध्ये पूर्ण तीस ते चाळीस गाड्याचा आपण एक ब्लॉक काढून राहिलो, तिथं पूर्ण गहू तांदूळ डाळ सगळे जे घरी वस्तू लागतात ते पूर्ण एका ठिकाणी मिळेल अशा पद्धतीनं आपण गाड्याची पद्ध योजना करून राहिलो, ते पुढच्या वर्षामध्ये काम सुरू होऊन जाईल. पेट्रोल पंपच्या मागं जो काही भाग खुला आहे तिथं कृषी, आता ह्या उडानपूल ब्रिज झाल्यामुळे शेतकऱ्यांना खूप हे होऊन राहिली का त्या साईडला जायचं या साईडला यायचं, कृषीचे दुकान त्या साईडला आहे. काही कृषी दुकानदार माझ्याकडे आले, साहेब म्हणाले की इथं गाड्यांची तुम्ही काहीतरी हे करा. माझ्या ह्याच्यात आहे का ते पण पुढच्या वर्षी पेट्रोल पंपच्या बाजूला तिथं पण दुकान गाड्या आम्ही काढून राहिलो. आपल्या कालखंडीमध्ये कालखंडामध्ये जे बाजार समितीला उत्पन्न होईल अशा पद्धतीनं आमच्याकडे जागा शिल्लक होती. एच पी सी एलचं पेट्रोल पंप सुरू केलं, त्याच्यामुळेही बाजार समितीचं उत्पन्न वाढलं.
शेतकरी बांधवांकरिता केंद्र आणि राज्य शासनाच्या कोणकोणत्या योजना क्रियान्वय क्रियान्वित होत आहे, कशा पद्धतीनं त्या राबविल्या जात आहे, काय सांगाल?
आत्ताच तीन चार दिवसाच्या अगोदर आमच्या एफ एम सीमध्ये शेतकरी भवनामध्ये शंभर लोकांची कार्यशाळा घेतली. त्यामध्ये केंद्र शासनाचे काही अधिकारी आले होते, टीम आली होती आणि त्या त्यामध्ये शेतकऱ्यांना विविध योजना योजना समजून सांगितल्या. आता आपले भारताचे पंतप्रधान सन्माननीय मोदी साहेब आणि गृहमंत्री आणि सहकार मंत्री आपले अमितजी शहा, आपल्या भारतामध्ये सहकार मंत्रालय नव्हतं, तर मोदी साहेबांनी एक सहकार मंत्रालय उघडून या सहकार क्षेत्रामध्ये विविध योजना आपल्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे, त्यासाठी त्यांनी तालुका प्लेसवर, गाव प्लेसवर जे गट आहेत, बचत गट म्हणा किंवा प्रोड्युसर कंपन्या, यांचे असे मेळावे घेऊन त्यांच्यापर्यंत, शेतकऱ्यापर्यंत विविध योजना पोहोचल्या पाहिजे. जसं गोडाऊनची यो योजना आहे, अशा भरपूरशा योजना आहे की त्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे, असं केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार, आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आपले नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री, महसूल मंत्री सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या या अथक प्र प्रयत्नाने पूर्ण या नागपूर जिल्ह्यामध्ये, या उमरेड विधानसभेमध्ये गावोगावी जाऊन प्रत्येक शासनाच्या योजना ह्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे याचा पण पूर्ण मानस चालू आहे. आमची बाजार समिती, आम्ही बाजार समितीच्या वतीनं पण शेतकऱ्यांना विविध योजनाच्या समजून सांगण्याचा प्रयत्न करतो.
शेतकऱ्यांना कृषी उत्पन्न बाजार समिती किंवा इतर कोणत्या योजना संदर्भात कशाही पद्धतीची कोणती दुरावस्था असली, समजा काही परेशानी असली, तर कशा पद्धतीनं तुम्हाला ते संपर्क करू शकतात, काय सांगाल?
अशी काही त्यांना काही अड अडीअडचण राहिली तर काही भर तालुक्यातले शेतकरी येतात आमच्याकडे, काही समस्या सांगतात. एस डी ओचा काही प्रॉब्लेम राहिला तर आम्ही एस डी ओ साहेबांना फोन करून सन्यांनी ते पण आम्ही त्यांचा मार्ग काढून देतो. एस डी ओ साहेब वेळोवेळी आम्हाला मदत करतात. आमच्याकडे माजी आमदार सन्माननीय सुधीरभाऊ पारवे, सन्माननीय भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष महाराष्ट्राचे राजूभाऊ पारवे आणि आमच्या आपल्या नागपूर जिल्ह्याचे आता नवनिर्वाचित अध्यक्ष सन्माननीय शेतकरी नेते आनंदरावजी राऊत पाटील हे सुद्धा आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतात. शेतकऱ्यांच्या काही समस्या राहिल्या त्या आम्ही सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करतो. आता नवीन जे आपल्या महाराष्ट्राचे मंत्री सन्माननीय बावनकुळे साहेब यांनी जो हाती जो काम घेतलं ते शेतकऱ्यांसाठी खूपच म्हणजे फायद्याचं आहे. शेतकऱ्यांना जायला रस्ते नव्हते, पांदन रस्ते नव्हते, ते चांगले पांदन रस्ते पांदनी शेत आपल्या शेतकरी बांधवांनी ते पांदन रस्त्यावर अतिक्रमण करून सन्यांनी काही रस्ते खूप प्रलंबित होते, त्याचा एक तोडगा चांगला काढला की पांधन म्हणजे अगोदर शेतकऱ्यांना ग्रामपंचायतना पांधन क्लिअर करायची राहिली तर आपल्याला पैसे भरावे लागत होते, त्याच्यापणी सूट आणली. डायरेक्ट एस डी ओला एक निवेदन देऊन सनेनी आपण ते पांदन रस्ते खुले करू शकतो. आपल्या उमरेड तालुक्यातले आता शिर्शी भागातले पांदन रस्ते चार पाच र पांदन रस्ते खुले झाले, शेतकऱ्यांना दिलासा आहे. शेतकऱ्यांना अजून एक दिलासा आहे की जे आता आपले आई वडील कोणी मृत्यू झाले आणि एक एक महिना, दोन दोन महिने, चार चार महिने, एक एक वर्ष लागत होते का आपल्या घरच्या कुटुंबाचे, मुलांचे, आईचे नाव चढासाठी एक एक वर्ष लागत होते. तो एक निर्णय चांगला घेतला मंत्री महोदयांनी की मृत्यांचे नाव सातबाऱ्यावर काढून घरच्या कुटुंबाचे नाव हे करा, त्यांच्यासाठी कॅम्प लावले. हे हे एक खूप शेतकऱ्यांना मोलाचं काम झालं, खूप फायद्याचं काम झालं. नमस्कार.